नमस्कार मंडळी, मी संध्या. तर आधी आज येते बघा, उद्याच्या गुरुवारची तयारी आजच चालू आहे. वेळेवर मग कशी गडबड होत असते, तर मी इथं देवपूजेचे भांडे वगैरे साफ करायला घेऊन घेतले. माझे सकाळी कामं वगैरे सगळे लवकर लवकर करून घेतले होते. आज बुधवार आहे ना, मग उद्याला म्हटलं गडबडच होईल सगळं कामाची. एकटीच राहते तर सर्व एकटीलाच बघावं लागते. तर मग म्हटलं पूजेचे वगैरे भांडे साफ करून घ्यावं, कारण ते वेळेवर साफ केले का मग त्याला डागही पडते आणि ते लवकर सुकत पण नाही. तर मी मग आधीच त्यांना साफ वगैरे करून घेतले. साफ करून त्याला उन्हात वगैरे वाळू लावले. मग माझे कपडे आधीच मशीनला लावून होते. काही हातानं धुण्याचे असते, काही मशीनला लावण्याचे असते, काही कपडे मशीनमध्ये साफ होत नसते. माझे कपडे वगैरे मग धुणं झाले, मी वर वाळू वगैरे लावून घेतली. कपडे वाळू लावत लावत बघा इथं शेवंतीला खूप छान फुलं वगैरे आले. उद्याच्या पूजेसाठी म्हटलं फुलं वगैरे चांगली वाटते. आणि वर इतके झाडं आहे ना, पाहायलाही खूप छान वाटते आणि कामं करायला खूपच मला तर खूप खुशीच वाटते, कारण की वर झाडामुळं. बघा कपडे वगैरे मग सगळे सुकायला वाळू लावून दिले. आणि इथं शेवंतीला फुलं खूप छान आली. वाळू लावल्याच्या नंतर खाली पूर्ण असे स्वयंपाक वगैरे माझा आधीच झाला होता. सकाळची कामं, नाश्ता वगैरे, बाहेरची आंघोळ वगैरे सगळं माझे आधीच झालं होतं. त्याच्यानंतर म्हटलं मग हे एक्स्ट्राचे कामं घेऊन घ्यावं, नंतर हे वेळ झाला तरी काही हरकत नाही. गॅस नेहमीच आपली पुसण्यामध्ये असते पण घासत नाही. चार दिवसाची आठ दिवसाची अशी साफसूफ करते, मग घासायला बसलं थोडीशी. मग इथं गॅस वगैरे थोडीशी घासूनच घेतली. इथं गॅस, भांडे वगैरे सगळे माझे आवरून घेतले लवकर लवकर. बघा किती छान गॅस दिसते आता. भांडे सर्व किचनमधले आधी कामं आवरून घेतले, मग लावायचं होतं पोचास. भांडे झाले, सर्व झालं आणि मग म्हटलं पोछा लावून घ्या. मग कोणी फिरत नाही, त्याच्यावर पाय उमटत नाही. ते पूर्ण घराला पोछा वगैरे लावून घेतला. गुरुवारची काही तयारी मी आदल्या दिवशीच करून असते. कसं एकटी असल्यामुळे कामाला गडबड खूप होते, <clears throat> त्याच्यामुळे पोछा वगैरे लावून घेतला. ते कामामध्ये कसं माझं ब्लाऊजचे पण कामं राहते आणि पार्लरचे पण राहते, मग ते अधामधात आली की तेही करावं लागते. पण आज उशीरच झाला होता. इकडे पण सासूबाईची तब्येत नसल्यामुळे तिकडे पण धावपळ धावपळ. मग इथं पार्लरचे कस्टमर आले, ते पण केले आणि मला ब्लाऊज पण द्यायचे होते. मग इथं माझं कस्टमर वगैरे केलं, कपडे वगैरे वाळून झाले होते, तर मग त्याच्या घड्या वगैरे करून ठेवले. असा आजचा दिवस <clears throat> धावपळीचा गडबडीचा गेला. असा आता आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.